शिक्षण महर्षी स्वर्गीय विलासराव तांबे फाउंडेशन ज्ञानविलास व्यासपीठ व कॅडेन्स डान्स स्टुडिओ यांच्या संयुक्त विद्यमाने मागील 25 दिवसांपासून आपल्या भागातील मुलं, मुली, महिला, भगिनी यांच्यासाठी आयोजित केलेल्या free dance workshop summer camp 2025चा समारोप सोहळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात संपन्न झाला. प्रसिद्ध अभिनेत्री नृत्यांगना शर्वरी जेमिनीस यांच्या उपस्थितीत व प्रसिद्ध कोरिओग्राफर मानसी कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वैविध्यपूर्ण उपक्रम व नाविन्यपूर्ण कलाकौशल्य शिकवत उत्साहात संपन्न झाल्याची व दरवर्षी घेत असल्याबद्दल पालकांनी आनंद व्यक्त केला. यावेळी अनेक solo dance, group dance, theme dance, Bollywood dance, संस्कृती व संस्कारक्षम नाट्यप्रयोग मुलांनी हे केले पाहून डोळ्याचे पारणे फिटले. काही दिव्यांग मुलांच्या सहभागानं व नृत्याविष्कारानं डोळे पाणावले. यावेळी विविध पारितोषिक व बक्षिसे वितरण करून शिबिरार्थींना प्रशस्तीपत्र देण्यात आले. आयोजक विशाल तांबे, त्याचबरोबर परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व पदाधिकारी आणि पत्रकार, पालक मंडळी उपस्थित होते.
नमस्कार. आदरणीय विशालदादा, रंगमंचावरचे उपस्थित सर्व मान्यवर, इथे आज आपल्या मुलांचं कौतुक करायला जमलेले सगळे पालक आणि विंगमध्ये बसलेली माझे छोटे छोटे मित्रमैत्रिणी, मला माहिती आहे तुम्हाला उत्सुकता आहे, पारितोषिक वितरण होणार आहे, प्रशस्तीपत्रक मिळणार आहे आणि तुम्हाला परफॉर्मही करायचं आहे. मी जास्त वेळ घेत नाही. सगळ्यात पहिल्यांदा मला विशालजींचं मनापासून कौतुक करायचं आहे की गेली 7 वर्ष ते हा उपक्रम राबवत आहेत आणि फ्री डान्स वर्कशॉप आहे. सुट्टीमध्ये मुलं जेव्हा घरी असतात तेव्हा, मला पण मुलगा आहे, मला माहिती आहे की ते पूर्ण वेळ जेव्हा घरी असतात तेव्हा पहिलं तर आपल्याला फार आनंद होतो की अरे चला, मुलांना सुट्टी.
विलास व्यासपीठ आणि कॅडन्स डान्स अकॅडमी यांच्या वतीने जो एक समर कॅम्प आपण यावर्षी घेतला होता, त्याचा समारोप खरं म्हटलं तर होतो आहे. पण मी असा विचार करत होतो की समारोप न होता आपण एखादी लहान मुलांची किंवा फॅमिलीची सुट्टी संपल्यानंतर पुन्हा एकदा आपापल्या कामाला लागल्यानंतर जसा दिवस असतो तसा अतिशय उत्साहाचा आणि एक वेगळा एनर्जी असलेला दिवस आपल्यासाठी सुरू होतो आहे. आणि सर्व मुलांचं आता मला वाटतं शाळा सुरू होणार आहे, त्यामुळे त्या समर कॅम्पच्या एका ऊर्जेतून पुढील वर्षभर ही सर्व माझे बालसहकारी एक ऊर्जेने आपापल्या ज्ञान अर्जनाच्या कामामध्ये अतिशय उत्साहाने पुढे जातील असा मला विश्वास आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या सर्व कॅम्पच्या सहकारी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित असलेल्या प्रसिद्ध अभिनेत्री शर्वरी ताई जेमिनीस यांचं पुन्हा एकदा आपण या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक आदरणीय बाजीराव गायकवाड सर, आदरणीय शंकररावजी पाटील, नानासाहेब शिंदे, महादेव पाटील, त्याचबरोबर सूर्यवंशी साहेब, सर्व सन्मान्य व्यासपीठ, मोठ्या संख्येने जमलेले सर्व पालक. खरं तर 10 मेला सुरू झालेला कॅम्प आज 5 जूनला समारोप होतोय. हेच आमच्यासाठी खूप अतिशय लवकर संपला का असं मला कधीतरी वाटतं. मी मगाशी काही मुलांशी बोलतोय, ते म्हणजे लवकर संपला कॅम्प. मी म्हटलं सुट्टी लवकर संपली, त्याच्यामुळे कॅम्प पण लवकर संपला. पण मला वाटतं की आपण सर्वांनी पहिल्यांदा अभिनंदन आणि टाळ्या वाजवून त्या खऱ्या अर्थाने तिचं स्वागत केलं पाहिजे. असं मानसीताईचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करू, कारण गेले अनेक वर्ष मी तिला खूप अनेक वर्ष जवळून पाहिलं, म्हणजे ती तिच्या.